मी नामदेव मेर, ALFAAZ T V Marathi. तर धा परांडा तालुका तसेच परांडा तालुक्यातील परिसरात मुसळधार पाऊस चालू होता. काही ठिकाणी ढगफुटीचेही दृश्य पाहायला मिळाले आणि परांडा शहराच्या नजीक म्हणजे जवळच सीना कोळेगाव प्रकल्प असल्यामुळे त्या प्रकल्पातून साधारण साठ ते सत्तर हजार क्युसेसने पाणी सीना नदीच्या प्र नदीपात्रात सोडण्यात येत होते. त्याच्यामुळं बऱ्याच गावांना त्या पुराच्या पाण्याचा फटका बसलेला आहे. तरी बऱ्याच गावामध्ये गावामध्ये घरामध्ये पाणी शिरलेलं आहे, अन्नधान्याची नासाडी झालेली आहे. बऱ्याच खेड्यांचा संपर्क तुटलेला आहे, ज्याने जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. तर आपण आज भोत्रा या गावाला पुराच्या पाण्याने मोठ्या प्रमाणात असा फटका बसलेला आहे, तर त्याच गावचा आपण आज आढावा घेणार आहे.
ती मदत द्यावी. फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्यांना मी विनंती करतो की लवकरात लवकर मदत आमच्यापर्यंत पोहोचवावी आणि सर्वांना मदत करावी, आर्थिक मदत करावी, एवढीच मी विनंती करतो शासनाला.
कसं आहे, पहिली बागायत पूर्ण नव्हती, आता पूर्ण बागायत झाल्यामुळं भरपूर शेतीचे नुकसान व्हायला लागले.
बर
ऊस, केळी, काय बागा, राहण्याच्या व्यवस्था सगळे पाणी शिरले, शेडणी घराने.
या ठिकाणी व पाहू शकतो आपण की केळीचे कसं प्रवाहामध्ये वाहत आहेत. शेतीमध्ये खूप नुकसान झालेलं आहे.
निघाला.
या ठिकाणी आपण आणखीन काही प्रतिक्रिया जाणून घेऊया.
काय आता ही पात्राच्या दर लांब ओलडून पाणी आलंय. आता आम्ही लहान असताना त्या डगरीच्या वर येत नव्हतं लय जास्त, पण आता लांब आलेलं आहे आड्याला आणि सगळ्याची चिंता मोठी पडली या जनतेला.
बर बर
गावात बिसलरीचं पाणी सुद्धा उडून गेलंय आणि ही पाणी प्यावा तर दूषित लोक व्हायला लागली. लाईट नाही, पाच सहा डीपी पडले. हा, आणि आता तिकडं रोशा रस्त्याला जाऊन पाणी आणावं लागायला लागलं, हिरींचं पाणी.
एखादी इमर्जन्सी जर असेल तर ब- प- पर्यायी व्यवस्था आहे का या ठिकाणी?
आता काय आहे तेव्हा, काही सुद्धा नाही ना आता.
संपर्क तुटलाय चौकट.
हा.
या ठिकाणी आपण प्रत्येकाच्या प्रतिक्रिया जाणून आहोत.
कॅनेल सुद्धा फुटून आलाय.
गावाला बाहेरच निघा येत नाही माणसाला कुठूनच.
गावाला बाहेर निघा येत नाही तर काय करायचं?
अस्ताव्यस्त अवस्था अशी झालेली आहे. एखादी जरी इमर्जन्सी या ठिकाणी आली तर लोकांना प्रत्येक दवाखान्यामध्ये जाण्याची सुद्धा व्यवस्था नाही या ठिकाणी. आता दादा, की अशी आपण कधी भविष्य म्हणजे पाठीमागच्या काळामध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली होती का?
नाही ना, आज माझं वर्षे बावन्न वर्षे चालू आहे, पण अशी कधीच आलं नाही एवढं पाणी.
बर.
पाण्याची परिस्थिती सध्या गंभीर आहे. वरून पाणी विसर्ग जास्त येत असल्यामुळे खाली सध्या पाणी किती क्युसेस सत्ता सत्याऐंशी हजार क्युसेसनी पाणी सोडण्यात आलेलं असं कळालं आम्हाला. परंतु सगळं नागरिक भयभीत झालेले आहेत. सगळ्यांनी गबाळ गुंडाळायला सुरुवात केली. गावामध्ये घुसायला पाणी थोडंच बाकी राहिलेलं आहे आणि पुढे जर पाऊस जर चालू राहिला सतत तर खरोखर अतिशय गंभीर अशी परिस्थिती होऊन जाईल.
नवीन घडामोडी बघण्यासाठी ALFAZ टीव्ही मराठीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.